महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांनी तयार केलेले संविधान परमपवित्र आहे. संविधानाला कोणी हातसुद्धा लावू शकणार नाही. काँग्रेस पक्षाकडे भाजप सरकारविरोधात मुद्देच नसल्यामुळे त्यांच्याकडून अपप्रचार केला जात आहे. भाजपच्या काळात संविधान पूर्णतः सुरक्षित होते, आहे आणि राहील, असे नंदुरबार लोकसभा मतदारसंघाच्या निवडणुकीतील भारतीय जनता पक्षाचे उमेदवार डॉक्टर हीना गावित यांनी स्पष्ट केले. डॉक्टर हीना गावित 19 व 20 एप्रिलला शिरपूर तालुक्याच्या दौऱ्यावर असून दुर्गम आदिवासी भागासह ग्रामीण भागांना भेटी देत आहेत. त्यांचे गावपाड्यामध्ये मतदारांनी उत्स्फूर्त असे स्वागत करून प्रतिसाद दिला. शिरपूर तालुक्यात 22,000 पात्र लाभार्थ्यांना घरकुल योजनेतून घरकुलाचा लाभ मिळवून दिल्याची माहिती डॉक्टर हीना गावित यांनी यावेळी दिली. त्यांच्यासोबत प्रचार दौऱ्यात आमदार काशीराम पावरा, लोकसभा निवडणूक प्रमुख डॉक्टर तुषार रंधे, जिल्हा परिषद उपाध्यक्ष, विधानसभा निवडणूक प्रमुख के. डी. पाटील, आदिवासी आघाडीचे जिल्हाध्यक्ष जयंत पाडवी, कोराडीचे उपसरपंच राहुल रंधे, भाजपचे सांगवी मंडळ अध्यक्ष सत्तारसिंग पावरा, सरलाबाई पावरा, आरती पावरा, सुशीलाबाई पावरा, अनिता पावरा, रतन पावरा, नारायण पावरा आदी उपस्थित होते.
पांढऱ्या रंगाचा शर्ट आहे, फाटलेला असा शर्ट घालून घेतात आणि गावागावात जातात. मला मत द्या, मी फार गरीब आहे, मला मत द्या, मी तुमचंच काम करेल, फार गरीब माणूस आहे, मला मत द्या, असंच बोलतात. आता ते इकडं कॉलम थोडं फाटलेलं असतं, लोक बघतात, अरे हेरॉन पाक गरीब दे. आणि मग काय होतं, एक महिना पूर्ण मला फिरून द्यायचा, फिरून झालं, लोकांना उल्लू बनवून झालं, खोटं बोलवून फसवून झालं, मग परत इलेक्शन निवडून आले तर मग ती डगली आहे ती धुवून इस्त्री मारून परत पाठमध्ये ठेवून द्यायची. आणि चालले दुसऱ्या दिवशी मुंबईला, डायरेक्ट 5 वर्षानंतर इलेक्शनच्या महिन्यामध्ये येणार, परत तीच डोगली काढणार, ती घालणार, एक महिना फिरणार, इलेक्शन संपलं की डोगली परत तेच मारून कपाटमध्ये, हा भाऊ मुंबईला. हे किती आहे? 35 वर्षापासून जळगावमध्ये लोकांना असं खोटं बोलून बोलून हे के.सी. पाटील साहेब मतं मिळवत आहे. आता मला हे आता.